पर्सनॅलिटी माहिती आहे का तुम्हाला? आउटस्टँडिंग पर्सनॅलिटी म्हणजे काय असतं माहिती आहे का? तुम्ही कसे स्पीच करतात, बोलतात कसे, तुम्ही उभे कसे आहात, तुम्ही किती कॉन्फिडेन्शियल आहात, हे केव्हा दिसत असतं माहिती आहे का? हे तुमच्या बॉडी लँग्वेजवरून दिसत असतं. ओके, तुम्ही शाळेत जर लेक्चर अटेंड करत असाल तर तुम्हाला बसण्याची तुमची पोझिशन कशी असली पाहिजे माहिती आहे का? ह्या हात हात असा असला पाहिजे. हां, समजा तुम्ही रायटिंग करताय तर त्यावेळेस ठीक आहे, तुमचे सिटिंग मोड चेंज होऊ शकतो. पण मात्र ज्यावेळेस तुम्ही फक्त फोकस होऊन, अटेन्शन होऊन जर ऐकत असाल तर त्यावेळेस तुम्ही ह्या पोझिशनमध्ये बसायचं. सेकंड, नेहमी स्ट्रेट बसलं पाहिजे. And third third one is that ज्यावेळेस तुम्हाला असं लेझिनेस फील होत असेल त्यावेळेस तुम्ही दीर्घ श्वास घ्यायचा आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर ॲटोमॅटिक तुमची एनर्जी हाय होत असते. And fourth one is that मनातल्या मनात अफर्मेशन द्यायचं आहे, yes I can do it, I am healthy, मी हे करू शकतो, मी हे करू शकते. हे स्वतःला चार्ज करायचं, याला सेल्फ टॉकसुद्धा म्हणत असतात. गरजेचं नाही आहे की तुम्ही मोठ्यानेच बोललं पाहिजे, मनातल्या मनात सेल्फ टॉक तुम्ही त्या पद्धतीने करू शकतात. ह्या चार गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्ही ॲटोमॅटिक तुमचा जो अभ्यासाचा जो फोकस डिवोट होत असतो तो ॲटोमॅटिक कन्सिस्टंटली आणि कंटिन्युअसली तुम्ही त्या फोकसमध्ये येऊ शकतात. ओके, फॉलो करणार? गुड.
Yes.
Yes.